शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजे अपडेट पुढील तीन दिवसासाठी देणार आहे. आपण बघतो की नवीन डब्ल्यू डी उत्तर भारताच्या दिशेने सरकू लागला आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला तयार झालेलं बाष्पयुक्त वातावरण हे विरुद्ध दिशेने सरकत आहे. त्यामुळे त्याचा प्रभाव फारसा तयार होत नसल्यामुळे भारतातील आणि महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता मार्चमध्ये आहे. महाराष्ट्राच्या या उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं तर बंगालच्या उपसागराच्या दिशेने थोडं बाष्पयुक्त ढग आंध्र प्रदेश, तेलंगणा किंवा कर्नाटकच्या उत्तरी भागामध्ये तयार होत आहेत आणि त्यामुळे थोडं लातूर आणि धाराशिवच्या दक्षिण टोकाला किंवा नांदेडच्या दक्षिण टोकाला, गडचिरोलीच्या दक्षिण टोकाला थोडं ढगाळ वातावरण होऊ शकतं. या पलीकडे सध्या महाराष्ट्रात वातावरण निर्मिती होत नाही आहे. आपण बघतो की साधारण उद्या दहा तारखेला देखील भारतामध्ये फारसं पावसाळी वातावरण राहणार नाही. अकरा तारखेला उत्तर भारतात एक डब्ल्यू डीचं वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे वातावरणात बदल आपल्याला सुरुवातीला दिसायला लागेल. बारा तारखेला या डब्ल्यू डीचा प्रभाव थोडा अतिउत्तरेला सुरू होईल, परंतु एकूणच मध्य भारतावर त्याचा काहीही परिणाम होण्याची शक्यता सध्या दिसत नाही. स्कायमेटला आपण दहा तारखेला जर बघितलं तर येणारा डब्ल्यू डी स्पष्टपणे पाकिस्तानच्या दरम्यान दिसू लागला आहे. अकरा तारखेला या डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतात पडण्यासाठी अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. बारा तारखेला या डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतात राहील असा अंदाज आहे. डब्ल्यू डीचा प्रभाव स्कायमेटनुसार तेरा तारखेपर्यंत राहील. चौदाला याचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. ई सी एम डब्ल्यू एफच्या ए I F S मॉडेलनुसार आपण बघतो की भारतामध्ये विरळ स्वरूपात अतिशय उंचीवरचे ढग आहेत, मात्र नवीन डब्ल्यू डी उत्तर भारताच्या दिशेने सरकण्याच्या तयारीत आहे. अकरा तारखेला हे वातावरण उत्तर भारतात येण्याची शक्यता आहे. दरम्यानच्या काळात बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात आणि कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळच्या काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. आपण बारा तारखेला बघतो की हे वातावरण उत्तर भारतात थोड्या कमजोर स्वरूपातच राहणार आहे, परंतु जवळपास दिल्ली, पंजाब, हरियाणा, राजस्थानचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी ढगाळ परिस्थिती राहणार आहे. केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेशच्याही काही भागामध्ये ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता कायम आहे. सध्या या मॉडेलनुसार महाराष्ट्रामध्ये पावसाळी परिस्थिती नाही. हवेचा दाब एक हजार आठ, एक हजार अकरा, एक हजार दहा हेक्टापास्कल, एक हजार आठ हेक्टापास्कलपर्यंत कमी जास्त होतोय. परंतु या कमी दाबाच्या प्रभावामुळे पावसाची परिस्थिती निर्माण होणार नाही, फारशी ढगाळ परिस्थिती निर्माण होणार नाही. त्यामुळे आपण अगदी बारा तेरा तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला तर हवेचा दाब कमी होतोय, परंतु पावसाळी परिस्थिती केवळ उत्तर भारतामध्ये असणार आहे. दोन्ही समुद्रांमध्ये सुद्धा पावसाची परिस्थिती सध्या निर्माण होण्याचा कुठलाही अंदाज नाही. त्यामुळे या मॉडेलचा अंदाजही लक्षात घेणं आवश्यक आहे. आपण बघतो सोलापूर पूर्व, लातूर आणि थोडं चंद्रपूर, गडचिरोलीच्या दक्षिणी पट्ट्यामध्ये आज ढगाळ परिस्थिती दाखवण्यात येते. संपूर्ण आंध्र प्रदेश, कर्नाटक, केरळ या भागात देखील ओरिसापर्यंत बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात ढगाळ परिस्थिती निर्माण होते, परंतु या ढगाळ परिस्थितीमुळे फारसा प्रभाव नाही किंवा जोर नाही. आपण तीन दिवसाचा धावता अंदाज जरी बघितला तर एक हजार अकरा, एक हजार बारा किंवा एक हजार आठ हेक्टापास्कलपर्यंत महाराष्ट्रामध्ये हवेचा दाब कमी होतोय. असं असलं तरी कुठलीही प्रभावी सिस्टम उत्तर भारतात किंवा दक्षिण भारतात नसल्यामुळे महाराष्ट्रात पावसाची परिस्थिती तयार होण्यास अनुकूल स्थिती नाही. केवळ दक्षिणी पट्ट्यात थोडी ढगाळ परिस्थिती होऊ शकते, परंतु सध्या म्हणजे दहा, अकरा, बारा तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण तयार होईल असं वाटत नाही. मात्र तरी देखील लातूर, धाराशिव, सोलापूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागात ढगाळ परिस्थिती होण्याचा अंदाज कायम आहे. तीन दिवसामध्ये ढगाळ परिस्थितीचा अंदाज घेऊन नंतर तापमानाचा अंदाज घेणार आहोत. सध्या आपण बघतो दहा तारखेला थोडं ढगाळ वातावरण चंद्रपूरच्या दक्षिणी भागामध्ये किंवा नांदेडच्या दक्षिणी भागामध्ये, सोलापूरच्या भागामध्ये, लातूर, धाराशिवमध्ये तयार होण्याची शक्यता आहे. हे ढगाळ वातावरण फार प्रभावी नाही, परंतु एखाद दुसऱ्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा शिडकावा यामुळे होऊ शकतो. जास्त पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये नाही आणि भारतामध्येही नाही आहे, परंतु अधूनमधून तयार होणाऱ्या कमी दाबांमुळे महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती निर्माण होते. त्यामुळे हलक्या शिडकाव्या पलीकडे पावसाची परिस्थिती महाराष्ट्रात तयार होण्याचा अंदाज नाही. उद्या पहाटे पाचचा आपण जर तापमान बघितलं तर किमान तापमान नाशिकला अठरा अंश सेल्सिअस आहे, चोवीस अंश सेल्सिअस सोलापूरला आहे. त्यामुळे हवामानात फारसा बदल नाही. हेच तापमान आपण जर दुपारी बघितलं तर किमान तापमान मुंबईला अठ्ठावीस अंश सेल्सिअस तर सोलापूरला अडतीस अंश सेल्सिअस कमाल तापमान असण्याची शक्यता आहे. अकरा तारखेला पहाटे पाच वाजता नाशिकच्या तापमानात एक टक्क्याने वाढ होण्याची शक्यता आहे. मात्र आपण बघतो की सोलापूरच्या तापमानामध्ये तर चार टक्क्याने वाढ होण्याची शक्यता आहे. जिथे चोवीस अंश होतं ते अठ्ठावीस अंश सेल्सिअस पहाटे पाच वाजता होणार आहे. आणि आपण बघतो की अकरा तारखेला तापमानात फारसा बदल नाही. अठ्ठावीस अंश सेल्सिअस तापमान मुंबईला किमान राहणार आहे दुपारी, तर अट अडोतीस अंश सेल्सिअस तापमान महाराष्ट्रातील अनेक शहरांमध्ये राहणार आहे. म्हणजे सांगली, सोलापूर, नांदेड, चंद्रपूर या बहुतांश भागामध्ये तापमान हे अडोतीस अंशावर पोहोचणार आहे. म्हणजे दुपारचं तापमान आता वाढतं आहे आणि सकाळचं तापमानही बऱ्यापैकी वाढतं आहे. त्यामुळे आता थंडी आपल्याला फारशी जाणवणार नाही. उत्तर भारतात डब्ल्यू डी येऊन गेल्यानंतर एक दोन दिवसामध्ये थोडा चढ उतार या तापमानामध्ये होईल, कारण आता दहा, अकरा, बारा, तेरा, चौदाच्या दरम्यान एक डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये आहे आणि त्यानंतर मग थोडं या तापमान आपल्याला नियंत्रित झालेलं दिसेल. त्यामुळे लगेचच खूप कडाक्याचं ऊन आपल्याला दिसणार नाही. चाळीशी पार तापमान मात्र मार्चमध्ये जाणारच आहे. सध्या मात्र ते अडतीस अंशापर्यंत मर्यादित आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.